नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
महिंद्रा अॅन्ड महिंद्रा कंपनी कान्हे यांच्या सी एस आर निधीतून नर्सिंग असिस्टंट कोर्स प्रमाणपत्र वितरण सोहळा नुकताच महिला मंडळ सभागृह, हुडको, लोणावळा येथे उत्साहात संपन्न झाला. एकूण लोणावळ्यातील व पंचक्रोशीतील एकशे चार विद्यार्थिनी व कान्हे पंचक्रोशीतील एक्केचाळीस अशा एकूण एकशे पंचेचाळीस विद्यार्थिनींनी या योजनेचा लाभ घेतला. सरकारी एन एस डी सी व स्किल इंडियाच्या अभ्यासक्रमावर हा सहा महिन्याचा कोर्स राबविण्यात आला. यामध्ये प्रोजेक्ट हेड डॉक्टर सीमा शिंदे व प्रॅक्टिकल प्रमुख डॉक्टर कविता कचरे यांनी मोलाचे योगदान दिले व विद्यार्थिनींना सरकारी अभ्यासक्रमाबरोबर इतर चालू आजार, स्त्रीरोग व प्रसूती, ऑपरेशन थिएटर काळजी व मदत असे अनेक आरोग्यविषयक उपक्रम राबविले. या उपक्रमाचे उद्दिष्ट म्हणजे सर्व महिलांनी स्वतःचे आरोग्य व कुटुंबाचे आरोग्य सांभाळून अर्थार्जन करावे हे होते. सौ मनीषाताई बंबोरी, अध्यक्ष, महिला मंडळ लोणावळा, माननीय श्री सुरेखाताई जाधव, माजी नगराध्यक्षा लोणावळा, माननीय श्री श्रीधर पुजारी सर, माजी उपनगराध्यक्ष लोणावळा, माननीय श्री दत्तात्रय येवले सर, माजी नगरसेवक लोणावळा, माननीय सौ आरोही तळेगावकर, माजी नगरसेविका लोणावळा, सौ उमा मेहता मॅडम, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष व सौ मेघा वैद्य मॅडम, महिला मंडळ लोणावळा, माननीय अंजली पटवर्धन मॅडम, सिस्टर लोणावळा, माननीय श्री आशिष कौर सर, महिंद्रा कंपनी प्लांट हेड, माननीय श्री साहिल जैन सर, ऑपरेशन हेड, महिंद्रा कंपनी, माननीय श्री प्रभाकरन अखर सर, महिंद्रा कंपनी, माननीय श्री सुशील नंबियार सर, महिंद्रा कंपनी, माननीय श्री सुरेंद्र नेसावकर सर, महिंद्रा कंपनी, माननीय श्री रोहित तिकोने सर, महिंद्रा कंपनी या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ माया येवले तर आभार प्रदर्शन सौ सुनीता इंगुळकर यांनी केले. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
माया विजय येवले, अथर्व येवले सोशल फाउंडेशनची डायरेक्टर आहे आणि आम्ही माफोई फाउंडेशन आणि महिंद्रा कंपनी सी एस आरमधून जी डी ए प्रकल्प राबवलं. जी डी ए म्हणजे General Duty Assistant, nursing assistant basic course आम्ही सहा महिन्यांचा राबवला आहे. यामधून एकशे पंचेचाळीस विद्यार्थिनींनी नर्सिंगचं ट्रेनिंग घेतलेलं आहे. या सर्वांना आज आम्ही सर्टिफिकेट वितरण केलं आहे. त्यांचा संपूर्ण अभ्यासक्रम हा सरकारी एन एस डी सी स्किल इंडियाच्या नियमानुसार झालेला आहे. त्यामध्ये आधुनिक जे काही आजार आहेत ते आम्ही त्यांना शिकवलं आहे. त्याच्यावर प्रत्येक मुलगी ट्रेन झालेली आहे आणि या मुलीला त्याचं स्वतःचं आरोग्य, कुटुंबाचं आरोग्य, सामाजिक आरोग्य हे सांभाळताना अर्थार्जनसुद्धा होणार आहे. यातील.
प्रत्येक विद्यार्थिनी छोटं मोठं काम करून स्वतःच्या कुटुंबाला हातभार देखील लावणार आहे. या सर्वांसाठी आम्हाला स्थानिक तळेगाव ते लोणावळामधील सर्व दवाखान्यांचा मदतीचा हात पुढे आलेला आहे. सर्व डॉक्टरांनी मदत केलेली आहे. या मुलींना चांगल्या प्रकारे प्रॅक्टिकलचं ट्रेनिंग मिळालं आहे, थेरीचं ट्रेनिंग मिळालं आहे. डॉक्टर शिंदे आणि डॉक्टर कचरे मॅडम यांनी यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आहे. प्रत्येक मुलीला ऑपरेशन थिएटरपर्यंत नेऊन देखील त्यांनी सर्व काही अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे. आणि आज आम्हाला खरंच छान वाटतंय की सर्वांच्या हाताने या मुलींना सर्टिफिकेट मिळत आहेत आणि यापुढे त्यांना चांगल्या प्रकारे एक संधी मिळते. तर मी सर्वांचे धन्यवाद मानते. Thank you.
Company लोणावळ्यात आली, बीबीजीच्या बाजूने आम्ही संघर्ष केला, बीबीजीला काम द्यायला लावलं, परंतु आम्ही मागणी केली बीबीजी कंपनीमध्ये सफाई कामगार हे लोक लोणावळ्यातलेच असतील आणि अडीचशे लोकांना नोकरी मिळाली. अडीचशे महिला त्या पोट भरताना त्यांना रोजगार मिळाला. तर असंच आम्ही तुमच्यासाठी सदैव जे मान्यवर या ठिकाणी बसलेले तर सगळे तुमच्या पाठीशी उभं राहू, जेणेकरून आपल्या गावातली व्यक्ती कुठेही बाहेर जाऊ नये आणि यापासून ती वंचित राहू नये. तुम्ही जे प्रशिक्षण घेतलेले आहे ते तुमचं प्रशिक्षण हे मार्गी लागलं पाहिजे. त्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू आणि त्यात कंपनीला सांगू तुम्ही थोडाफार सपोर्ट करा की जे फक्त प्रशिक्षण देऊन थांबायचं नाहीये, तर यांना कुठेतरी दोन पैसे मिळाले पाहिजे, कुठल्या ना कुठल्या हॉस्पिटलला आमच्या महिला गेल्या पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करू, कारण प्रायव्हेट हॉस्पिटल पण तेवढेच या ठिकाणी आहेत, त्यांना आम्ही विनंती करू, पत्र देऊ की आपल्या इथल्या ज्या शिकलेल्या महिला आहेत आणि मला वाटतं कचरे मॅडम, शिंदे मॅडमनी एवढं ट्रेनिंग दिलेलं आहे की त्यांच्या हातात माईक दिल्यावर त्या बोलायला लागलेल्या आहेत. कारण.
अं, सगळ्यांचा आभार आणि स्पेशल thanks व्यंकटसाठी की महाफाई फाउंडेशन भरपूर काम केले आणि आम्ही मंडळातर्फे आम्ही अजून प्रयत्न करतो, पुढच्या वर्षी पण आम्ही हे कार्यक्रम आम्ही कंटिन्यू करत राहू. Thank you.
सुरेखाताई जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी साहेब आणि सर्व व्यासपीठ, नगर नगरसेविका, माझं असं काय होतंय, मला जरा बोलताना थोडं होतं. मी आहे सदाशिव पेठली. काय सदाशिव पेठ म्हणजे दुपारी दोन ते पाच काहीच काम करायचं नाही, <laughs> त्यामुळं मी आज हे करतो. सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या सर्व मायमाऊली भगिनी, तुम्ही आज मला वाटतं पहिल्यांदा उद्घाटन ज्यावेळी झालं त्यावेळी मी आलो होतो.
Yewale madam. Thank you sir, madam. मला बोलायचं.
नमस्कार, माझे नाव अमृता प्रीतम कदम. मी राहणार लोणावळा. मी एक गृहिणी आहे. अ, सन्मा सन्माननीय व्यासपीठ व मान्यवर, उपस्थित असलेले मान्यवर, प्रमुख पाहुणे व माझ्या प्रिय मैत्रिणी, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.
करून जावे, बरेच काही निघून येथून जावे.
तर त्यांचं ट्रान्सलेशन करणं, म्हणजे त्यांना एकमेकांना संदेश वहन करणं. ओके, आता ह्या तीन तुम्हाला समजल्या. हे समजलं तुम्हाला पॅथोफिजिओलॉजी कळलं, म्हणजे तुम्हालाही कळलं पाहिजे की जीबीएस एक्झॅक्टली काय आहे. ओके, तर जेव्हा तुम्हाला एखादा डिसीज होतो त्यानंतर हे जे पेरिफेरल वरतीच अटॅक करतात, पेरिफेरल नर्व डॅमेज करतात, त्यामुळं आपल्या शरीराच्या अंतर्गत जे अवयव, हातापायाचे जे मसल आणि शरीराच्या सगळ्या भागाचे मसल्स हे वीक पडतात. आता याची साधारणतः चिन्ह कशी असतात लक्षात घ्या. पॅरालिसिस प्रकार, but paralysis very different. Paralysis हा युनिलॅटरल असतो. पॅरालिसिस आपण काय म्हणतो त्याला उजव्या पाया उजव्या अंगाचा पक्षघात झालाय, डाव्या डाव्या अंगाचा पक्षघात झाला, म्हणजे right side paralysis, left side paralysis. पण याची पॅथॉलॉजी अशी आहे की हे तुम्हाला ओळखता आला पाहिजे, कारण तुमच्या आजूबाजूला एखादा पेशंट येऊ शकतो, कारण सध्याला याची साथ चालू आहे, पण यापूर्वी असं कधी घडलेलं नाही. एखाद्या पेशंटला होतो, म्हणजे हा दुर्मिळ आजार आहे, हा एवढा सहजासहजी आढळणारा आजार नाही, कारण की ऑलमोस्ट मी चौदा ते पंधरा वर्ष टर्सरी सेंटर आणि रिसर्च सेंटरवरती काम केलेलं आहे. मराठवाड्यातले सर्वात टॉप मोस्ट.
स्पेशल आभार अ, सुनीता इंगुलकर मॅडम मानणार आहेत. मी त्यांना दोन मिनिटाची संधी देते आणि त्यांनी मानावा अशी विनंती.
चालेल. हॅलो, चं स्वागत करते, कारण मला पहिलं पुजारी साहेब, सुरेखाताई यांनी एका फोनवर त्यांनी यायची आज हे केली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. मनीषा बंबोरी मॅडमनी पण आम्हाला खूप सहकार्य, म्हणजे एक तासाचे मॅडमनी सगळ्यांना सगळं पूर्ण माहिती झालेलंच आहे आत्तापर्यंतचं, की किती ह्याच्यातनं आम्ही सगळं केलेलं आहे. मुलींनी सपोर्ट भरपूर केला आहे. आणि मेन महिंद्रा कंपनीचे एक स- पहिले आभार, मोफाई संस्था आणि अथर्व येवले मॅडम. येवले मॅडमचं तर सगळ्यात पूर्ण आधी हे करायला लागणार आहे की त्यांच्यामुळे आणि त्यांनी केलेल्या पुढच्या प्रवासाचं सगळे आता तुम्ही हे करताय, तर त्यातर्फे त्यांचे पहिले आभार. तरी मी आता जास्त वेळ न घेता सगळ्यांनी जे याच्यात सहकार्य केले ते सगळ्यांनाचे आभार मानते. आणि हा कार्यक्रम आता आपण मान्यवरांचे हे करू आणि इथून पुढे समाप्त झाला असं लागेल आपलं आपण वितरण करूया.
सर्वांसाठी सूचना आहे की आज.
So we'll talk about uh, the job which you are doing. So after COVID ना हमारे बहुत सिनेरियो चेंज हो गया है and people are more inclined towards their health, medical health, mental health. So आप लोगों का जो कंट्रीब्यूशन है ना in the society, it is really very helpful for the people who are actually uh, facing all these challenges, right? And uh, As we all know, Covid के बाद इतना सिनेरियो चेंज हो गया है, everybody is running for the doctors कि सबको सपोर्ट चाहिए doctors and everyone, right? And ये जो मेंटल रिक्वायरमेंट है ना लोगों की, जो मेडिकल सपोर्ट चाहिए सबको, this is very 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 essential. It is actually baseline need now. जैसे पहले होता था ना कि पंडित जी चाहिए होते थे ना, आजकल सबको डॉक्टर चाहिए, right? So thank you, thank you everyone from the Mahindra team.
Uh, मेरी मराठी थोड़ी अच्छी नहीं है, so I will Uh, today I am feeling very proud actually to be over here, and Mahindra is always uh, contributing uh, uh, in a lot of C S R activities. Uh, हम लोग कोशिश करते हैं कि कैसे सोसाइटी के साथ जुड़ के काम कर सके एंड uh, कैसे एज ए कंपनी भी हम आगे बढ़े और हमारे लोगों को लेके आगे बढ़े। सो यही हमारी uh, हमेशा कोशिश रहती है। सो I think जो इनिशिएटिव uh, हमने लिया है along with all the distinguished member over present over here, uh, this is not going to help all of you to build your career. In, uh, this is also going to help the people because आप लोग एक नोबल वर्क के साथ जुड़ रहे हो, uh, आप लोग सब मेडिकल लाइन में जा रहे हो एंड हम सबको uh, हमें पता है कि हमारा देश को कितना ज़रूरत है मेडिकल स्टाफ्स की, सपोर्ट्स की, डॉक्टर की in rural areas, even in urban areas also. So I think uh, in that way, uh, all, all, all of you present over here has uh, immensely uh, make me feel proud, and on behalf of Mahindra, uh, मैं आप सबको फिर से धन्यवाद कहना चाहता हूँ एंड हम जुड़े रहेंगे साथ में, यही सब काम करते रहेंगे आगे and together as a country हम ऐसे ही आगे बढ़ते रहेंगे। So thank you very much.
Mahindra कंपनीचे ऑपरेशन मॅनेजर माननीय सुनील जैन सरांना सन्मानित करावं. धन्यवाद मॅडम. आशिष सर आणि सुनील.
पाच किती होते? दहा. दहा मधला एक शून्य काढला तर काय राहतो? म्हणजे आपली सगळ्यांची एकी आहे ना? हा, तर ह्या एकीनेच तुम्हाला काम करायचं आहे.
Yewale madam, thank you sir, madam. मला बोलायची.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.